तुमच्या इंडिया आघाडीतील राहुल गांधी टप्प्याटप्प्यानं आरक्षण संपवायला निघालेत, आधी त्यांचा पाठिंबा मिळवा, सदाभाऊ खोत यांनी शरद पवारांना असा सल्ला दिला. शरद पवारांची मागणी अमान्य असल्याचं मनोज जरांगेंनी म्हटलंय. मागणी करण्याची ही योग्य वेळ नाही, ती वेळ आता निघून गेली आहे. तेरा महिने आंदोलन सुरू होतं, त्यावेळी शरद पवारांनी ही भूमिका मांडली नाही. अगोदर पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून आरक्षण द्या, त्यानंतर आरक्षणाची मर्यादा वाढवा, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगेंनी मांडली. मराठा आंदोलक मनोज जरांगेंचा अंतरवाली सराटी इथला पत्ता बदलून तो लवकरच शहागड इथला पैठण फाटा असा होणार आहे. पैठण फाट्यावर मराठा समाजाकडून मनोज जरांगे यांच्यासाठी जनसंपर्क कार्यालय तयार करण्यात आलंय. आगामी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता दहा ऑक्टोबर नंतर लागणार आहे, अशी माहिती शरद पवारांनी दिली आहे. यावेळी त्यांनी अमित शहा आणि नरेंद्र मोदींवर टीका केली. दहा ऑक्टोबरला आचारसंहिता लागल्यास आश्चर्य वाटायचं कारण नाही, असंही पवार म्हणाले. अजित पवारांनी बारामतीतून माघार घेणार असल्याचे संकेत दिले. जो उमेदवार देईन त्याला निवडून आणा, असं जाहीर आवाहन अजित पवारांनी बारामतीकरांना केलंय. त्यांच्या या आवाहनानंतर कार्यकर्ते आक्रमक झाले. मात्र यावेळी अजित पवारांनी कार्यकर्त्यांची समजूत काढली. शरद पवारांनी प्रकाश आंबेडकरांना प्रत्युत्तर दिलं. राज्यात एकही जागा मिळू मिळत नाही, ते इतरांवर टीका करतात, अशा शब्दात शरद पवारांनी प्रकाश आंबेडकरांना चिमटा काढलाय. मीडियात नाव छापून येतं त्यासाठी हे सर्व सुरू असल्याचं पवार म्हणाले. शरद पवारांना ओबीसींचा पाठिंबा नसल्याचं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं होतं, याला पवारांनी उत्तर दिलंय. मी उद्या राजकीय क्षेत्रात राहिलो नाही तर तुम्ही कुणावर बोलणार, असा प्रश्न भाजपचे राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण यांनी विरोधकांना विचारला. नांदेडच्या भोकर मतदारसंघातल्या कार्यक्रमात ते बोलत होते. भोकरमधून त्यांच्या कन्या श्रीजया चव्हाण या विधानसभेच्या संभाव्य उमेदवार आहेत, त्यासाठी चव्हाण मतदारसंघ पिंजून काढतायत.
Zee चोवीस तास.